अॅक्सल तुटल्यामुळं थांबलेल्या ST बसला दुचाकीस्वारानं पाठीमागून जोरात ठोकरलं. या अपघातात दुचाकीवरील दोघेजण गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आलंय. पुणे बेंगलोर मार्गावर कागल इथल्या IBP petrol पंपासमोर सकाळी 8:10 ही दुर्घटना घडली. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. कागल तालुक्यातील गलगले इथल्या चांदोली वसाहतीमधील महेश दिनेश पवार आणि ओंकार दगडू पाटील हे दोघेजण कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत कामाला आहेत. सकाळी दोघेजण दुचाकीवरून औद्योगिक वसाहतीत कामाला चालले होते. दरम्यान कागल इथल्या IBP petrol पंपासमोर महामार्गावरील उजव्या बाजूला एक्सेल तुटल्यानं ST बस उभी होती. महामार्गावर थांबलेल्या बसला दुचाकीनं पाठीमागून जोरात धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार महेश पवार आणि ओंकार पाटील हे दोघे गंभीर जखमी झाले. दोघांच्याही डोक्याला मोठी दुखापत झाली असून चेहऱ्याला मार बसलाय. जखमींना तातडीनं उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सकाळी 8:10 ही दुर्घटना घडली. कागल पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला, तसंच अपघातग्रस्त वाहन महामार्गावरून बाजूला केलं. या प्रकरणी बस चालक महादेव मगदूम यांनी कागल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. तर पोलिसांनी जखमी दुचाकीस्वार महेश पवार याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.